आज?
चालू आज एक्स्पोर्ट चालू.
क्या खरेदी चालू आहे आज? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 30 September 2025, दुपारचे वाजले 3:30 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, 3:30ची परिस्थिती आहे. मंडीमध्ये जवळपास 4-4.5 लाईन लागलेले आहे. आणि मित्रांनो, आज वातावरण क्लिअर आहे, त्याच्यामुळे आवक येते जाते. आज थोडासा उठाव जाणवलेला आहे मालाला. आणि एक्सपोर्टबद्दल पण चांगली बातमी अशी की एक्सपोर्ट खरेदी पण चालू केलेली व्यापाऱ्यांनी आणि एक्सपोर्टच्या पावत्या भेटायला लागल्या बऱ्यापैकी. पण मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांचे म्हणणं असं आहे की अनुभव असा आहे की तेवढ्या पावत्यांमध्ये खाली होत नाही. अनेक शेतकऱ्यांचा अनुभव असा आहे मित्रांनो की त्या ज्या पावत्या देत आहे त्या पावत्यांमध्ये माल खाली होत नाही. म्हणजे जवळपास तुम्ही येताना लांबच्या शेतकऱ्यांनी विचार करायचा आहे, जवळपास 30 ते 40 रुपये कमी धरूनच चालायचं आहे. म्हणजे गाळ्यावरती जाऊन 30-40 रुपये असे तुटत आहे प्रत्येक शेतकऱ्याचे, असा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. त्या दृष्टीने तुम्ही यायचं आहे. आणि मित्रांनो, आजची डिटेल परिस्थिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊ. व्हिडिओमध्ये आर्यमान 108, शाहू 2048 या सर्व व्हरायटींचे बाजारभाव डिटेलमध्ये दाखवलेले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. चला चला मित्रांनो, आजचे लाईव्ह Tomato बाजारभाव जाणून घेऊ 20 किलोसाठीचे. दादा, हे
ते 351 रुपये मागितले.
351. बर, कुठले आपण?
रेडगाव.
रेडगाव. पाऊस कसा झाला त्या दिवशी?
पाऊस भयान झाला.
भयानक झाला.
तुंबेले डायरेक्ट.
पूर्ण पाणी तुंबेले का?
पूर्ण पाणी पाणी करून टाकलं.
तांबाट्या इथे पण आहे, सगळे पीक आहे.
पण पाणी.
बरोबर आहे. द्राक्ष बाग छाटले का नाही तिकडं?
छाटणं चालू आहे ना.
चालू आहे. भरपूर पाणी असेल मग त्याच्यातच चालू आहे का डायरेक्ट?
आणि त्याच्यातच चालू आहे, मग आता काय पर्याय नाही दुसरा.
पर्याय नाही, बरोबर. डेट जवळ येऊन गेल्या आता.
हा.
351 मागितले हे. आणि हे?
331.
331 रुपये. ओके, चालेल. किती कुठे हा?
हा आहे चौथा, तो आहे 11वा.
11. अरे माने ना?
नाही, 108.
108 आहे का दोन्ही पण?
हो.
बरं, 108. काय वाटते व्हरायटी कशी आर्यमानच्या तुलनेत?
व्हरायटी चांगली आहे.
हा.
कडकपणा जास्त.
काय प्रॉब्लेम?
प्रॉब्लेम वगैरे काही नाही, फक्त ते पिकायला लागले का टमाटे गळून पडते.
हा. गळून पडते. बर, काय दिलं रे?
351.
351. जोपूळ लोखंडेवाडी. बर, 351. ओके. अरे मान किती कुठं हा?
तिसरा कुठं.
तिसरा कुठं आहे का? बरं, दुसरा प्लॉट चालू झाला का तुझा?
हा.
बरं बरं, ओके. 351 दिलेला आहे. कोणत्या गाड्याला?
SRC.
SRC. Okay, ठीक. काय भाव दिले हो?
का हो? 400. कुठले आपण?
साकोरा.
साकोरा. बर, किती कुठं आपला?
चौथा पुढा.
चौथा कुठं आहे का? बर, 401 रुपये. अरे माने ना?
अरे मान, अरे.
बर, पाऊस कसा झाला तुमच्याकडे त्या दिवशी? भरपूर झाला. त्याने काही नुकसान आहे?
नुकसान हा थोडीफार आहेच ना, क्रॅकिंग वाढले.
क्रॅकिंग वाढले.
पाला खराब हो राहिला.
पाला खराब होऊ राहिला. बरं बरं बरोबर 401 दिले. 401च्या पावत्या भेटा द्या. बरोबर.
400च्या पावत्या भेटत या. आपल्या युट्यूबला माल जात, त्याच्याबद्दल नाही काही म्हणणं.
हा, हा, बोला.
पण विषय कसा राहतो माहितीये का? 400 रुपयाने माल खाली होती आता काय?
ते मी माझ्या स्वतःचे दाखवले.
बरोबर आहे का नाही?
मी काल खोडीतच होतो.
नाही, नाही.
पावसात प्रत्येक तांबटी पुसून मी आणली होती.
सांगा बरं. तरी
काय नाही, मला पण 280ची पावती होती काल, 270 मी पण खाली झालो.
छोटा आया, बडा आया, खराब आया.
बरोबर, काही नसलं तरी काढायला काही ना काही काढतो. नाही, ते खरं आहे.
बरोबर आहे.
बरोबर, ते खरं आहे. काळ्यावरती एवढ्या भावात खाली होत नाही. 20-30 रुपये उडी लांबच्या मालाचे.
प्रॉब्लेम येऊन जातो.
बरोबर, लांबच्या शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे.
ते म्हणजे आता परवा हा, अडीच लाईन होते परवा दिवशी.
बोला.
ठीक आहे, पावसानं माल खुलले नाही, तुम्ही म्हणता ना पाणी भरपूर झालं आमच्याकडे झालं. त्या पाण्यामुळे दोन अडीच लाईन होते लोकल 350. फक्त त्या दिवसापुरतं. दुसऱ्या दिवशी मार्केटमध्ये एवढं market जाम झालं फुल, काल फुल माल होता.
काल आम्ही होतो ना मग.
लांबचा. खरं खोटं?
खरंय. मित्रांनो, बघू शकता, गेटवरतीच एक्सपोर्टवाले व्यापारी जे काय आहे ते थांबलेले आणि गेटवरतीच पावते देत राहता मालवाल्यांना. बघू शकता का, आता इकडं दोन चार पिकअप थांबवलेले आहे त्यांनी आणि इथंच पावते देत आहे. जाणून घेऊ कसं चालू आहे त्यांचं आजचं काम. क्या आज?
चालू आज एक्सपोर्ट चालू.
क्या खरेदी चालू है आज?
400.
401 रुपये एक्सपोर्ट. हाईएस्ट कितने पर?
हाईएस्ट हाईएस्ट.
हाईएस्ट ही 401 है क्या?
401.
ओके, माल देख के. 401, AFC 401. Okay, क्या RS का 401? ओके.
इसको भी डबल एम का.
IFC का भी 401. ओके, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है. आज से चालू हुआ ना? ओके, कितनी लोडिंग है आज फिर?
आज जितना लोडिंग हो जाए, आज पहला दिन है, स्टार्टिंग आज पहला दिन.
पहला दिन है, जितनी लोडिंग हो उतनी करेंगे.
हाँ.
ओके. शाहू नाही ना गेलं. हायब्रिड सेट कौन सा गाला? IFC 401 चालू है क्या? हायेस्ट ये रेट. मित्रांनो, अशा पद्धतीनं गेटवरतीच पावते देत आहे एक्सपोर्टवाले. आज एक्सपोर्ट खरेदीला सुरुवात झालेली आहे आणि आज जेवढा काही माल येईल एक्सपोर्टच्या त्यांचा बजेटमध्ये, म्हणजे त्यांना चालायजोगता जो काही माल असेल तो घेत आहे आज एक्सपोर्टवाले. 401ने जवळपास हायेस्ट हाय खरेदी चालू आहे एक्सपोर्टची. आणि समोर बघताय, जवळपास आता चार लाईन लागलेले आहे. 3:30 3:45ची परिस्थिती, चार लाईन लागलेली आहे मार्केटमध्ये. काय भाव दे, काय भाव लावले यांनी?
200.
231. बरं, ये हमारा भी दिल्ली वाले 231. अरे, ये भी दिखाना पड़ता है ना, ये भी माल ही है किसान के लिए, ये भी सोना है का हो? <laughs> किती लावले ते?
400 मागू राहिले दादा.
400 म्हणून राहिले शेतकरी. ओके, काय मागेले की नाही दुसऱ्या व्यापारी? आताच आले. कुठले? ओझर. ओके, काय लावेले की नाही?
लावलं ना मग.
किती?
याला लावलं 250 रुपये प्रत्येक भाऊ. याला लावलं 321 रुपये. गुजरात पलटी, नो वांदा. भाऊला विचारा.
डायरेक्ट पलटीला का?
मग डायरेक्ट.
कुठं लावेल राहतो आपला आयशर?
बाबा, एक आयसरला दिला.
321.
आणि गाळ्यावर दिला.
गाळ्यावर. हा हा का? हा गाळ्यावर ना?
तो आयसरला.
बर बर कुठं राहतो आयशर? कुठं राहतो?
आयसर एका देवरत्न आडत.
देवरत्न आडत जवळ का?
हा, आणि एक आयसर गाळ्यावर आहे.
ओके, चालेल, काय हरकत नाही. काय याला काय लावले?
याला 351 लावेल.
351. बर, चांगला माल आहे. कुठले आपण?
कुर्नोलीचे.
कुरनोली. बर, अरे माने ना?
अरे मग.
किती कुडा?
पाचवा कुठं आहे.
पाचवा. पाऊस कसा झाला त्या दिवशी तिकडे?
पाऊस मोकार पाऊस झाला.
भरपूर.
पावसाचा काय विषय.
पूर्ण तुंबेला असेल पाणी.
पूर्ण तुंबेला असेल.
बरोबर. यांना काय फाटका?
ये ना, आता हेच आता क्रॅक होणं, हे होणं.
क्रॅक होणं आणि आता पुढं मुळी वगैरे लॉक होऊन जाणार, पत्ती जाणार.
मग पत्ती डाऊन होणार, हे होणार.
बरोबर, प्रॉब्लेम आहेच म्हणजे.
उघडे पडणार माल, असे पिवळे पडणार.
बरोबर आहे. पावसानं थोडं नुकसान झालंच आहे आता. 351 लावलेलं आहे याला. ओके. काय लावलं? 251. बर, 251, मीडियम माल. शाहू आहे. शाहू. काय लावले? काय लावले शाहू? सुपर आहे शाहू. काय लावले शाहू? 421.
चल ना, 19 जाळे हो. मग यार, देने के बाद भी कोई बात है, तुम्हारा बक्कल वाला देख लेगा.
हो, ते काय झालं?
हाँ, पलटी काय बोला, तुम बोलो ना, तुम बोलो ना यार.
<laughs>
500 रुपए की चालू है कि 200 रुपए की चालू है?
बरं, काय मागितले ते की नाही?
किती हो? 22 जाळे. काय लावायचं? 400. आपलीच गेली बरं का.
किती मागितले ते?
ते 350 ना दिलंय, पावती आहे.
बरं, 350. ओके. किती कुठं आहे?
हा 16-17.
16-17. बरं, चांगला माल आहे अजून. होतं का नाही होय मीडियम? का?
ते नाही का? बरं. किती कुठं आहे? आठवा नववा. कुठले आपण? सोमठाण देश. सोमठाणे. Okay okay okay. Medium.
45.
45. बोला ना.
काय लावता?
हा, लावा ना हिशोबाने.
तूच सांगून दे हिशोबाने.
250 रुपये.
मुकट माणूस आपल्याला दाजी.
गुलाबीच आहे ना.
काय चालेल का नाही?
आता तू बाबा अडीच म्हणलं, आपण काय बोलणार त्याच्या पुढे? आपण नाही ना, त्याचा माल आपण नाही सांगू शकत.
<laughs> बरोबर.
सांगू का खाली व्हायचा भाव?
बोला ना.
गुजरातचं काम आहे, मी स्वतः गाडीत बसून येईन. 150 रुपये लागेल, 151 रुपये लावतो, रुपया कमी होणार नाही.
180 रुपये करा, चला.
बाबा, एक मिनिट ऐक.
आता मी डायरेक्ट
20 रुपये तोडील तिकडं, इकडं करील, इकडं करील, मी 20 तोडील. आपलं काम असं आहे, इथूनच भाव करायचा. हे असं आहे, अशा याच्यात मी घेऊन जातो तुला ही गोल्टी म्हणून खाली करायला तयार आहे, पण रुपया कमी झाला त्याच्यात मला सांग. हे आपलं असं राहतं, इकडं पाहायचं आणि तिकडं हिसक्या मारी करायचं काम नाही माझ्यावर.
180.
मी स्वतः मालक आहे, मला चिठ्ठी नाही द्यायची. तुला काय 200ची चिठ्ठी देऊन दिली आणि तिकडे जाऊन 50 कमी करते, काय फायदा पडतो?
चिठ्ठी घ्यायची नाही मला.
त्यापेक्षा इकडे बोललं ते मोकळं राहतं.
मी कोण 250 लावून जर
नाही, माल नाही ना. माल तसा राहिला आता गुलाबी माल आहे, त्या गुलाबी मालामुळे घाबरून राहिलो
नाही ना, कोणताही काढला तर गुलाबी.
असं आहे ते.
सकट गुलाबी.
आणि त्याच्यात तर त्याच्यात आपला हा माल आहे.
मग आता बारीक थोडंफार मीडियम राहणारच आहे ना.
मग मी नाही म्हणत. मी त्याच प्रमाणे घेऊन राहिलो ना राजा, मला का काही हौस आली? चल चालेल, चल चल लवकर. मी स्वतः अरे ऐक ना, मी काय म्हणतो, तिकडे जाऊन कटकट नाही होणार या भावने.
180.
चल ना तू.
150.
मी मराठी माणूस आहे, मला काय करायचंय तुला एवढं करून?
काय लावले?
41.
241. बर, 241. कुठले हो? शिरवाडी. 241. ओके.